राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांच्या सिल्वर ओक निवासस्थानी एसटी कर्मचाऱ्यांनी तासभर घातलेल्या गोंधळाच्या तीव्र निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी सेवाग्राम रोडवरील गांधीजी यांच्या पुतळ्याजवळ ठिय्या मांडून एसटी कर्मचाऱ्यांना भडकविणाऱ्या लोकांना अटक करण्याची मागणी केली. अचानक दुपारी दोन वाजताच्या सुमारास शरद पवार यांच्या घराकडे या एसटी आंदोलकांचा मोर्चा निघाला व सिल्वर ओकवर धडक देत रोष व्यक्त करण्यात आला. लोकशाहीला न शोभणारे व महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाजविणारे या भ्याड हल्ल्याचे राज्यभर ठिकठिकाणी निषेध करण्यात येत आहे. वर्धा येथे माजी आमदार सुरेश देशमुख व सुनील राऊत यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवून निवेदन देण्यात आले.
या ठिकाणी काल जो त्यांच्या घरावर जो हल्ला करण्यात आला, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आलो आहोत. आम्ही या घटनेचा आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी निषेध नोंदवला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या देशामध्ये शरदराव पवारांचं स्थान एक वेगळ्या प्रकारचं स्थान आहे आणि म्हणून या, या देशाचं नेतृत्व तर गेल्या अनेक वर्षापासून करत राहिले. या देशाच्या राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये गेल्या पन्नास वर्षापासून ते प्रतिनिधित्व करत आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या राष्ट्रीय नेत्याच्या घरावर या पद्धतीनं अशा प्रकारचा हमला करणं हे काही योग्य नाही. त्या लोकांनी अशा प्रकारचं एक असं केलं आहे, कारण की या ते सांगतात की बा एस टी कामगारांच्या संपामुळे शरद पवार यांनी वेगळ्या वळण दिलं वगैरे वगैरे, हे सगळं खोटं आहे. ज्यांनी शरद पवार साहेबांनी एस टी कामगारांच्या बाबतीमध्ये नेहमी सहानुभूती ठेवली आहे. गेल्या अनेक वर्षापासून जे जे रा-, त्यांचे राष्ट्रीय अधिवेशनं झाले एस टी मंडळ महामंडळाचे, त्यावेळेला आवर्जून शरद पवार साहेब त्यांच्या सगळ्या मागण्याच्या बाबतीत त्यांच्या अधिवेशनामध्ये आवर्जून उपस्थित होते आणि म्हणून या घटनेचा आम्ही सगळेजण या ठिकाणी निषेध करतो. नमस्कार.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.